भोगी विशेष इथे आपण मस्तपैकी मिक्स भाजी बनवलेली आहे आणि तीळ टाकून बाजरीची भाकरी बनवलेली आहे आणि झटकीपट आपण कुकरमध्ये बनवलेली ही भाजी. मकर संक्रांत विशेष आपण भोगीची भाजी बनवतोय. संक्रांतच्या आदल्या दिवशी ही भाजी बनवतात. खांदेशात खूप पद्धत आहे, तर ती रेसिपी मी आज शेअर करते. तर ही मिक्स भाजी असते, त्याच्यासाठी ते आपण वांगे कापून घेतलेले, वाल घेतलेला आहे, फ्लावर घेतलेले आहे, वटाणे, बटाटा, गाजर, शिमला, म्हणजे शेतामध्ये ज्या नवीन भाज्या येतात ना ते सगळ्या घ्यायच्या. लसूण आलं आपण इथे कुटून घेतलेलं आहे. नंतर शेंगदाणे हे 10 मिनिट मी पाण्यामध्ये शिजवून घेतलेले आहेत. तर ह्या सगळ्या मिक्स भाज्या आपल्याला फोडणी द्यायची आता. आणि थोडी इथे हरभऱ्याचे दाणे हे पण आपण टाकणार आहोत. तर झटपट बनण्यासाठी इथे आपण कुकरमध्ये बनवणार आहोत एकच शिटीमध्ये. तर इथे आपण 2 चमचे तेल टाकून घेतले. सगळ्यात आधी आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची. आता जिरं टाकूया. नंतर हे आपण लसूण आलं ठेचून घेतलेलं आहे ते टाकूया. त्याच्यामुळे चव खूप छान येते भाजीला. आणि आता आपल्याला ह्या सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या मी इथे सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. नंतर हे वांगे आपण पाण्यात टाकून ठेवले म्हणजे ते काळे पडत नाही मग. तर भोगीला मिक्स भाजी नक्की बनवायची. त्याच्यात हे हरभऱ्याचे दाणे, नंतर तीळ तर अवश्य टाकायची भाकरी बनवताना पण आणि भाजीत पण. नंतर इथे धनेपूड टाकून घेतले आपण, हळद टाकूया. नंतर हे शिजवलेले शेंगदाणे थोडा वेळ शिजवले ते आपण पाण्यात 5-10 मिनिट ठेवू दिलं. आता मिक्स करूया सगळं. अगदी झटकीपट ही भाजी होते. आता चवीनुसार मीठ टाकूया. सगळं मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात आपल्याला लाल चटणी टाकून घ्यायची आहे. इथे आपण 2 चमचा चटणी टाकून घेतली आहे. नंतर त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं. पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया. खूप चवदार लागते ही भाजी आणि भोगीला तर बनवतातच, कारण असं म्हणतात आधीचे लोक की जो ना खाए भोगी तो राहे सदा भोगी. त्याच्यामुळे या भाजीला खूप महत्त्व असतं. त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया. किंचितसं पाणी टाकायचं, कारण भाज्यांचाही ओलावा असतोच. आणि आता आपल्याला झाकण लावून फक्त एक शिटी करायची आहे. तर त्याच्यासोबत आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत, कारण बाजरीची भाकरी बनवतात. आता आपण तीळ टाकून घेतली आणि हे आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता पाणी टाकून छान पीठ रगडून घ्यायचं. खांदेशात अशीच भाजी आणि भाकरी बनवली जाते. तर पीठ छान मस्त रगडून घेऊया. जेवढं पीठ छान रगडलं तेवढी भाकर चांगली येते. तर पीठ इथे आपलं छान रगडलं गेलं आहे. आता गोळा करून घेतला आपण आणि असं खाली पीठ टाकून घ्यायचं आणि भाकर अशी थापून घ्यायची. किती सुंदर भाकर तयार होते आपली. तवा आपण ठेवलाय तापवायला. आता काय करायचं, पुन्हा वरून आपण टाकून घेऊ, कारण दिसायला छान दिसते तीळ असे टाकल्यामुळे आणि भाकरी खातानाही चवदार लागते. आता आपण तव्यावर टाकून घेऊया. तव्यावर टाकताना भाकर ही उलट करून टाकायची, त्याच्यावर पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पलट करून टाकायची टाकताना आणि पाणी लावून होऊ द्यायचं आणि मग भाकर पलट करायची. आता भाकर पलट करूया. हे बघा किती सुंदर भाकर तयार होते. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर 2-3 मिनिट होऊ द्यायचं, मग भाकर शेकू आपण. तर इथे आपण आता गॅस मोठा केला होता 2-3 मिनिट. आता भाकर शेकून घेऊया. तव्यावर पण शेकू शकतात किंवा असं डायरेक्ट गॅसवरही शेकू शकतात. तर इथे आपली मस्तपैकी टम भाकरी फुगते.
थंडीमध्ये बाजरीच्या भाकरीचं सेवन केलंच पाहिजे आणि असंही एक वेळा तरी ज्वारीची भाजरी किंवा भाकरी किंवा बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजे. हे बघा, मस्तपैकी इथे आपली भाकरी तयार झाली आणि मस्तपैकी पोपडा पण आलेला आहे तिला. हे बघा, एक शिट्टी केली आपण, मस्तपैकी ते आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी झटकीपट तयार होते. आता आपण सर्व करूया. तर इथे आपण आता प्लेटमध्ये भाजी सर्व करूया. तर खूप चवदार भाजी तयार होती. तर भोगीच्या दिवशी नक्की बनवून बघा. तर इथे बाजरीची भाकरी तयार आहे आपली, मस्तपैकी भाजी तयार आहे आणि सोबत गाजर मुळा. तर माझ्या मैत्रिणींनो, आजची रेसिपी आवडली असल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. इथे मस्तपैकी आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे आणि इथे भोगीची भाजी तयार झालेली आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मस्तपैकी ते आपली संक्रांत स्पेशल भोगीची भाजी आणि भाकरी तयार झालेली. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.